नमस्कार मंडळी, झी मराठी व स्टार प्रवाह वाहिनीची टी आर पी लिस्ट नुकतीच समोर आली आहे. यामध्ये टॉप टेन मालिकांमध्ये झी मराठीच्या दोन मालिकांनी बाजी मारली आहे. तर मंडळी, जाणून घेऊया सर्वात जास्त टी आर पी असलेल्या झी मराठीच्या दोन मालिका कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. तर पहिल्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची ठरलं तर मग ही मालिका. दुसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही स्टार प्रवाहाची मालिका. नंबर तीनवर आहे थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. तर चौथ्या क्रमांकावर आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. पाचव्या क्रमांकावर आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. तर सहाव्या क्रमांकावर आहे येडं लागलं प्रेमाचं ही मालिका. तर सातव्या क्रमांकावर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आहे. आठव्या क्रमांकावर तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे. तर नवव्या क्रमांकावर कमळी ही मालिका आहे. झी मराठीवर नव्याने सुरू झालेली कमळी ही मालिका नवव्या क्रमांकावर आहे. हिने नववं स्थान पटकावलं आहे. तर टी आर पी लिस्टमध्ये दहाव्या क्रमांकावर आहे झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका. तर मंडळी, ह्या आहेत टी आर पी लिस्टमध्ये टॉप टेन मालिका. तर यामध्ये तुमची आवडती मालिका कोणती आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.